खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे.
नमस्कार, मी सुनील बेल्लार. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. सर्वसामान्यांची लाल परी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या लाल परीचं भाडं गेल्या दोन ते तीन दिवसांपासून वाढलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. या वाढणाऱ्या प्रवासी भाड्यामुळे बस वाहक चालक असतील किंवा वाहक असतील आणि प्रवासी असतील यांच्यामध्ये देखील भांडणं पाहायला मिळतात. त्याचं कारण म्हणजे राज्य सरकारने चौदा पॉईंट पंच्याण्णव येथे भाडेवाढ केली, परंतु या भाडेवाढ होत असताना या भाडेवाढमध्ये सर्वात जास्त जो अडथळा निर्माण होतो तो वरच्या असणाऱ्या रकमेचा. उदाहरणार्थ आधी जे नाशिकचं भाडं होतं ते एकशे पासष्ट रुपये होतं, परंतु आता भाडेवाढनंतर नाशिकचं भाडं हे तब्बल एकशे ब्याण्णव रुपये झालंय. ज्यावेळेस प्रवासी हा कंडक्टरकडे दोनशेची नोट देत असो किंवा एकशे नव्वद रुपये देत असो किंवा एकशे दोनशे देत असो, तेव्हा आठ रुपये देण्यासाठी त्या वाहकाकडे प्रवाशाला पैसे देण्यासाठी पैसे नसतात. सोबतच त्या प्रवाशाकडे देखील वरचे दोन रुपये देण्यासाठी नसतात. त्यामुळे प्रवासी आणि वाहक यांच्यामध्ये हमरीतुमरी पाहायला मिळते. याचा प्रत्यक्ष अनुभव प्रबंधभूमीने देखील काल आपल्या एका उदाहरणामध्ये घेतलाय. काल मी नाशिकहून मालेगावकडे येत असताना माझ्याकडे दोनशेची नोट होती, ती मी जेव्हा वाहकाकडे दिली तेव्हा त्यांना माझा परत देण्यासाठी आठ रुपये नव्हते. त्यांनी मला विनंती केली की तुम्ही आठ रुपये घेण्यासाठी आमच्या बस स्थानकात या, त्या ठिकाणी आम्ही इतर प्रवाशांकडून पैसे जमा करून मला आठ रुपये वापस करू. याचा अर्थ असा होतो की राज्य शासनाने जी दरवाढ केली ती चौदा पॉईंट पंच्याण्णव इतकी जरी असली, पण या दरवाढ करत असताना पाच रुपये किंवा दहा रुपयाच्या पटीने करणं अपेक्षित असताना ही दरवाढ चौदा पॉईंट पंच्याण्णव केल्याने वरच्या रकमेमध्ये हा फरक पडतोय आणि दोन आणि तीन रुपयासाठी चाल वाहक आणि प्रवाशांमध्ये भांडण देखील होत आहे. परंतु ही जेव्हा दरवाढ झाली त्या दरवाढपूर्वी या आपण आता मालेगाव बस स्टँडच्या प्रांगणामध्ये आहोत, एका बसमध्ये आहोत. या प्रवाशांना त्या दरवाढीची कल्पना आहे का हे आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी काका त्यांच्याशी संवाद साधूया. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठे जाताय काका तुम्ही?
नाशिक.
भाड्याची बसची बस दरवाढ झाली आहे हे तुम्हाला माहिती आहे का?
नाही
नहीं माहिती. आपका नाम क्या है?
मोहम्मद इंतखाब।
आप कहाँ पे जा रहे हो?
नासिक।
अ, जो अभी बस वालों ने अपना किराया बढ़ाया, इसके बारे में आपको मालूम है?
जी हाँ, मालूम है।
मालूम है. कितना हुआ है अभी किराया?
अभी मैं पार्ले से आया था तो पहले पार्ले से धुलिया साठ रुपये किराया था और अभी इकहत्तर रुपये हुआ.
इकहत्तर रुपया.
जी. और
अभी आपने बोला कि इकहत्तर रुपया, जो ऊपर वाला एक रुपया है वो आपके पास रहता है या उनको आपको उनको उन, उनके पास से आप नौ रुपए लेते हैं?
कंडक्टर ने साहब ने तो मेरे से मांगी, लेकिन वो मेरे सामने जो गाड़ी में बैठा एक लेडीज का और कंडक्टर का झगड़ा भी हो गया इस मामले में. दो रुपए वो बोले तुमको अगर पैसे वापस होना तो बोले आप जो पनवेल गाड़ी थी पनवेल डिपो से आपको लेना पड़ेगा बोले.
ऐसा एक एक दो दो रुपए का बहुत मसला हो जाता नहीं क्या ऐसा तो।
आपण जर बघितलं असेल, प्रवाशांनी त्यांचं अ, ज्वलंत उदाहरण दिलंय. त्यांनी सांगितलं की त्यांना एक रुपयासाठी भांडावं लागलं. अ, दादा नमस्कार, काय नाव दादा, कुठे जाताय आपण?
नमस्कार, बोला. महेंद्र सूर्यवंशी. मी नाशिक जातोय.
अ, महामंडळाने दरवाढ केली हे आपल्याला माहिती आहे का?
हो, पंधरा टक्क्यापर्यंत साधारणतः दरवाढ केलेली आहे.
बरोबर. आधीचं भाडं आणि आताचं भाडं काय माहिती आहे?
अं, साधारणतः पहिले हाफ तिकीटला एक शंभर रुपयापर्यंत लागत होतं, पण आता बऱ्यापैकी भाडं वाढलेलं आहे.
मग ही दरवाढ चांगली का वाईट आहे प्रवाशांसाठी?
प्रवाशांसाठी एक अ, डोके उठाड गोष्ट झालेली आहे, कारण कसं आहे, सुट्टे पैसे राहत नाही आणि त्याच्यामुळे बरेचसे, मी सकाळपासून आता अंमळनेरपासून बसलेलो आहे, अंमळनेरपासून बऱ्याच लोकांची आणि कंडक्टरची उद्धत झाली एक सुट्ट्या पैशांवरून. कदाचित ती भाडेवाढ चांगली असू शकते की जेणेकरून अ, प्रवाशांसाठी चांगल्या बसेस उपलब्ध करता येतील. आणि जी भाडेवाढ केलेली आहे, त्याच्यातून एकच विनंती आहे की जेणेकरून प्रवाशांची जी गैरसोय होते, लग्न सराईमध्ये असो, यात्रेच्या काळात असो, ती सुरळीत व्हावी आणि प्रवाशांना चांगली सुविधा मिळावी.
दादांनी खूप छान असा एक प्रश्न या ठिकाणी अ, सांगितलेला आहे की वाढ दरवाढ नक्की करावी. राज्य शासनाने देखील अ, वाढणाऱ्या ज्या वस्तूंच्या किमती आहेत, त्या अनुषंगाने जरी दरवाढ केलेली असली, परंतु ती तात्पुरत्या स्वरूपात असावी, पाचच्या पटीने दहाच्या पटीने असावी. या संदर्भात अभिन अजून आपण वाहकांशी संवाद साधणार आहोत. एकंदरीत त्यांचा अनुभव कसा आहे हे देखील आपण प्रबंध प्रबंधभूमीच्या माध्यमातून जाणून घेऊया. अ, या ठिकाणी काही वाहक आहेत, त्या वाहकांशी आपण संवाद साधूया. नक्की एकंदरीत त्यांना अ, कुठल्या गोष्टींची तडजोड करावी लागते किंवा त्यांचं प्रवाशांसोबत कसं भांडणं होतंय, या संदर्भात आपण या ठिकाणी काही वाहक आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. आपलं नाव काय?
गजानन कदम.
कदम साहेब, राज्य शासनाने आता सद्यस्थितीमध्ये अ, भाडेवाढ केलेली आहे, पण यामध्ये एक अशी गोष्ट आम्हाला नमूद अ, स- लक्षात येते की प्रवाशांमध्ये आणि वा वाहकांमध्ये भांडणं होत आहे, ते चिल्लरमुळे होत आहे.
चिल्लर असं आहे की अगोदर जे भाडेवाढ झालेली होती ती पाचच्या पटीत झालेली होती. आताची जी भाडेवाढ झालेली आहे ती एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये म्हणजे चौदा पॉईंट पंच्याण्णव प्रमाणे भाडेवाढ झालेली आहे. यामध्ये आमची मुख्यमंत्री या परिवहन मंत्री यांना एकच विनंती आहे की आपण जी भाडेवाढ केलेली आहे ती पाच दहा या पटीत करावी, म्हणजे जेणेकरून जे प्रवासी आणि वाहकामध्ये जे वाद होत आहेत ते वाद कमी होतील, एवढी आमची प्रशासनाला विनंती आहे.
बरोबर. आता तुम्ही कुठे प्रवास करताय?
आता आम्ही चोपडावरनं निघालोय, नाशिकला येतोय.
आधी नाशिकचं आणि अ, मालेगावचं भाडं किती होतं?
आता मालेगाव ते नाशिक आता नवीन भाडेवाढनुसार जवळपास आज एकशे पासष्ट होतं.
आधीचं भाडं माझ्या माहितीनुसार एकशे पासष्ट होतं आणि आता एकशे ब्याण्णव रुपये भाडं इतकं आहे.
आता नाशिक एकशे ब्याण्णव म्हणजे हे जे आता वरचे दोन रुपये प्रवाशाकडे पण राहू शकत नाही आणि कंडक्टरकडे पण आठ रुपये द्यायला राहू शकत नाही. याच्यामध्ये एकतर कंडक्टर सोडून देतोय, एकतर प्रवाशाला दोन रुपयाचा भूदंड भरतोय, तर वाहकाला दोन रुपये भूदंड घरून भरावा लागतोय.
परंतु आमचा एक अनुभव सांगतो, आम्ही ज्या वाहकांशी संवाद साधला ते वाहकांना जरा जास्त भुर्दंड बसतोय.
वाहक म्हणजे आता काय कोण एक दोन रुपयासाठी भांडणं करणार आहे? प्रवासी द्यायच्या मानसिकतेमध्ये नाही येत. अगोदरच भाडेवाढ झालेली, प्रवासी म्हणतो सगळेच वाढवताय गव्हर्नमेंट, तर आम्ही म्हणतोय आता जाऊ द्या बाबा एक दोन रुपये, आता काय करणार, आता घरून भरा पैसे, अशी गोष्ट झालेली.
मग तुमच्या आता राज्य शासनाकडे काय मागणी असणार आहे?
राज्य शासनाला एकच विनंती आहे की आपण भाडेवाढ ही पाच आणि दहाच्या पटीत करावी, म्हणजे जेणेकरून सुट्टा पैशांचा प्रॉब्लेम येणार नाही.
आपण जर बघितलं असेल वाहकांशी देखील आपण संवाद साधला, वाहकाचं देखील हेच म्हणणं आहे, जी काही भाडेवाढ झाली असेल ती पाच किंवा दहा रुपयाच्या पटीने झाली पाहिजे, जेणेकरून जी आता चौदा पॉईंट पंच्याण्णव दरवाढ झालेली आहे या दरवाढीमध्ये दहा रुपयाच्या वरती असलेला एक रुपया, दोन रुपया किंवा तीन रुपया हे देण्यासाठी एकतर प्रवाशाकडे पैसे नाहीत, एकतर वाहकाकडे त्याला त्याला तेवढे देण्यासाठी पैसे नाहीत. त्यामुळे वाहकांची देखील हीच मागणी असणार आहे. सोबतच जे प्रवासी असणार आहे त्या प्रवाशांची देखील एकच मागणी असणार आहे की जी काही दरवाढ होईल ही दरवाढ पाच रुपये किंवा दहाच्या पटीत असावी. इतकेच. प्रबंधभूमीसाठी ओम गोसावी विश्वास सुनील बेलदार, मालेगाव, नाशिक.